Solapur Loksabha मतदारसंघामध्ये जी यावेळी निवडणूक होणार आहे त्या अनुषंगानं मी माझी जी काही मतं आहेत ती या ठिकाणी मांडणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान सध्या सोलापूरमध्ये नोंदवले जात आहे. त्रेचाळीस पॉईंट सात आणि त्यापेक्षा अधिक तापमान या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर राजकीय वातावरण देखील इथं तापलेलं आहे. केवळ एक आठवडा उ उरलेला आहे मतदानासाठी, कारण सात मेला मतदान होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूनी म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ लढत होते आहे. म्हणजे ती लढत जी होते आहे ती काँग्रेसकडून या ठिकाणी म्हणजे महाआघाडीचे उमेदवार म्हणून praniti shinde उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपचे ram satpute या ठिकाणी उभे आहेत. या दोघांमध्ये सरळ सरळ लढत या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळं मतदानाला केवळ आठवडा उरलेला असल्यामुळं बडे बडे दिग्गज नेते या उमेदवारांच्या प्रचारासाठी या जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये येताना दिसत आहेत. महायुतीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा या ठिकाणी झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊन गेले. आणखी गुलाबराव पाटील आणि बरेच नेते त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे praniti shinde यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सभा या ठिकाणी झाली. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे, शरदरावजी पवार यांच्या देखील सभा या सोलापूरमध्ये होत आहेत. बडे बडे नेते या उमेदवारांच्या प्रचारासाठी येत आहेत, कारण की ही जी या ठिकाणी होणारी जी लढत आहे ती साधीसुधी लढत नाही, तर ती संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी लढत आहे. कारण की या लढतीमध्ये praniti shinde ज्या उमेदवार आहेत तर त्या एकेकाळी संपूर्ण भारताचे गृहमंत्री राहिलेले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले sushilkumarji shinde यांच्या कन्या आहेत. मागच्या तीन वेळा त्या आमदार म्हणून या ठिकाणी सोलापूर मध्यमधून निवडून आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला जे ram satpute उभे आहेत ते देखील मागच्या वेळी आमदार होते आणि माळशिरस मतदारसंघामधून ते आमदार म्हणून निवडून आलेले होते आणि ते देखील एक मोठे नेते आहेत आणि त्यामुळं ही जी लढत आहे तर ती खूप अटीतटीची अशी लढत या ठिकाणी होणार अशी चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी सर्वात थोडंसं जर पार्श्वभूमी आपण जाणून घेतली तर त्यामध्ये आपल्याला असं दिसतं की मागच्या दोन निवडणुकांमध्ये हा जो मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा मतदारसंघ म्हणून मानला जात होता आणि sushilkumar shinde या ठिकाणाहून निवडून येत होते खासदार म्हणून आणि केंद्रामध्ये मंत्री म्हणून ते जात होते, तर ही परंपरा मागच्या दहा वर्षामध्ये खंडित झालेली आपल्याला दिसते. कारण की ज्या वेळेला दोन हजार चौदाला जेव्हा निवडणूक झाली तर त्यावेळेला मोदींचा करिश्मा होता आणि मोदींच्या लाटेमध्ये संपूर्ण भारतामध्ये फार मोठे बदल घडले आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी पण सोलापूर मतदारसंघामधून शरद बनसोडे हे म्हणजे एक ऐनवेळी धक्कादायक उमेदवार उभा केलेला होता भाजपने, तर ते निवडून आले. तसंच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा झालेलं आपल्याला दिसतं की त्यामध्ये सुद्धा धक्कातंत्राचा वापर करून भारतीय जनता पार्टीनं जयसिद्धेश्वर स्वामी यांना या ठिकाणी तिकीट दिलं आणि ते देखील फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. म्हणजे आपण जर टक्केवारी या ठिकाणी बघ बघितली तर त्याच्यामध्ये असं आपल्याला दिसतं की दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेमध्ये जे भाजपचे जे उमेदवार होते शरद बनसोडे यांना पाच लाख सतरा हजार आठशे एकोणीस मतं पडली होती आणि जे sushilkumar shinde हे काँग्रेसचे जे उमेदवार होते तर त्यांना तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे पाच मतं पडलेली होती. म्हणजे बनसोडे यांना चोपन्न दशांश चार चार टक्के मतं पडली तर शिंदे यांना अडतीस दशांश सात एक टक्के मतं पडलेली होती आणि त्यावेळेस अगदी संपूर्ण भारतामध्ये नरेंद्र मोदींची लाट होती, तर त्यामुळे हे घडलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे भाजपचे जे उमेदवार होते जय सिद्धेश्वर स्वामी यांना पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के मतं पडली आणि sushilkumar shinde यांना तीन लाख अडुसष्ट हजार तीनशे सत्त्याहत्तर म्हणजे तेहतीस टक्केच्या वर तेहतीस पॉईंट सात आठ टक्के एवढी मतं त्यांना पडली. यावेळी sushilkumar shinde यांचा पराभव होण्याचं कारण होतं ते म्हणजे वंचित फॅक्टर, की यावेळी वंचित जी बहुजन आघाडी आहे त्याच्या वतीनं प्रकाश आंबेडकर या ठिकाणी उभे होते आणि त्यांना जी मतं पडली त्यांना जी मतं एक लाख सत्तर हजारच्या वर मतं पडली त्यांना, त्यांच्या मतांची टक्केवारी ही पंधरा दशांश सहा आठ टक्के होती. म्हणजे ही जर मतांची फाटाफूट झाली नसती तर कदाचित त्यावेळीसुद्धा sushilkumar shinde हे निवडून आले असते. यावेळची जी निवडणूक आहे तर त्यावेळी मात्र वंचितचा उमेदवार या ठिकाणी नाही, त्याचप्रमाणे एम I एमचा उमेदवार देखील या ठिकाणी उभा नाही आहे. त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टीचे नेते आडम मास्तर यांचा देखील पाठिंबा यावेळी जी प्रणिती शिंदेंना आहे असं आपल्याला दिसतं. काँग्रेसमधली बरीचशी जी नाराज मंडळी होती तीसुद्धा आता एकत्र आलेली चित्र यावेळी दिसतंय की दिलीप माने हे आता पुन्हा चांगल्या पद्धतीनं प्रचारामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला अनेक दुसऱ्या अशा घटना घडलेल्या आहेत की इथलं कारखान्याचा जो प्रश्न होता कारखान्याचा चिमणीचा, तर त्यामुळं धर्मराज काडादी हे सुद्धा काँग्रेसच्या प्रचारामध्ये आपलं पूर्ण जोर लावताना या ठिकाणी दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं जर आपण पाहिलं, त्यांचे जे उमेदवार आहेत ram satpute यांच्या बाजूनं जर पाहिलं तर त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब म्हणजे अशी आहे की एकट्या praniti shinde ह्या आमदार होत्या मध्यमधून, सोलापूर मध्यमधून, त्या सोडल्या तर पूर्ण जे बाकीचे उर्वरित जे मतदारसंघ आहेत विधानसभेचे त्या सर्व मतदारसंघामध्ये म्हणजे महायुतीचेच आम आमदार जे आहेत तर ते मागच्या वेळी निवडून आलेले आहेत. तर त्यामुळे प्रचारासाठी ram satpute यांना मोठी जलास आपल्याला म्हणता येईल की कुमक सगळीकडे संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे मतदारसंघामध्ये त्यांना मिळू शकेल अशी परिस्थिती दिसते आहे आपल्याला या ठिकाणी. दोन्ही उमेदवारांची थोडीशी जर तुलना आपण त्यांच्या एकंदर वयाच्या शिक्षणाच्या संदर्भानं जर आपण पाहिली तर दोन्ही उमेदवार हे तरुण आहेत, हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट यामध्ये या ठिकाणी दिसते की दोन्ही हे उच्च शिक्षित आहेत. praniti shinde ह्या मुंबईला त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलेलं आहे सेंट झेवियरमध्ये आणि नंतर त्या गव्हर्मेंट लॉ कॉलेजमधून त्या वकील झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला ram satpute यांनी आधी डिप्लोमा इन प्रिंटिंग टेक्नॉलॉजी पुण्याला करून नंतर मग त्यामध्ये बी ई केलेलं आहे प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये. म्हणजे दोन्ही उमेदवार हे उच्च शिक्षित असल्याचं आपल्याला दिसतं. दोन्ही उमेदवार हे मागच्या वेळेला आमदार होते. praniti shindeसुद्धा सोलापूर मध्यमधून आमदार होत्या. दुसऱ्या बाजूला ram satpute हे सुद्धा माळशिरस मतदारसंघामधून आमदार होते. म्हणजे दोघंही जण आमदार होते. दोघंही जण असे आहेत की ते तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करतात. दोघंही जणांचं सामाजिक कार्य चांगल्या प्रमाणामध्ये आहे की तरुणांमध्ये ते दोघंही लोकप्रिय आहेत. जाईजुई ही संघटना असेल किंवा इतर संघटनांच्या माध्यमातून praniti shinde यांनी आपलं सामाजिक कार्य केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला ram satpute हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या चळवळीतून पुढे आलेले आहेत. ते भाजयुमोचे सुद्धा पदाधिकारी राहिलेले आहेत. praniti shindeसुद्धा राष्ट्रीय स्तरावर त्यांना काँग्रेसनं कार्यकारिणीवर घेतलेलं आहे. म्हणजे दोन्ही जे उमेदवार आहेत ते तुल्यबळ आहेत. म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा ज्या तरुणांमध्ये लोकप्रियता असण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा एकंदरीतच त्यांचा जनसंपर्क जो आहे तर तो दोघांचाही चांगला आहे. praniti shindeंचाही जनसंपर्क चांगला आहे, त्याचप्रमाणे ram satpute यांचा देखील जनसंपर्क हा चांगला आहे असं आपल्याला दिसतं यामध्ये. तर आता या ठिकाणी पुढचा जो मुद्दा आहे याच्यामध्ये जो बघायचा आहे की या निवडणुकीमध्ये एकंदर praniti shinde यांच्या दृष्टिकोनातून बलस्थानं काय आहेत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या बाजाबाजू काय आहेत हे जर आपण बघायला गेलो तर आपल्याला या ठिकाणी दिसतं की praniti shinde यांचं बलस्थान हे आहे की त्यांना एक राजकीय वारसा आहे. sushilkumar shindeंकडून तो राजकीय वारसा मिळालेला आहे. पण केवळ राजकीय वारसा मिळाल्या म्हणूनच त्यांचं महत्त्व आहे असं नाही, तर त्यांनी स्वतः पण आमदार म्हणून काही कर्तृत्व केलेलं आपल्याला दिसतं किंवा आमदार होण्यापूर्वी पण त्यांनी समाजामध्ये कार्य केलेलं आहे. तर त्यामुळेच लागोपाठ त्या तीन वेळेला अगदी मोती मोदी लाटेमध्ये सुद्धा ते आमदार म्हणून निवडून आलेले आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे यावेळी काँग्रेसमध्ये एकजूट आहे.
काँग्रेसचे जे घटक पक्ष आहेत याच्यामध्ये महाविकास आघाडीमधले, त्यांच्यामध्ये सुद्धा एकजूट असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार नाही, म्हणजे वन वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही किंवा एम I एमचा उमेदवार नाही, ही देखील एक जमेची बाजू आहे. आडम मास्तरांचा पाठिंबा आहे, ही जमेची बाजू आहे. त्याचप्रमाणे praniti shinde या स्थानिक उमेदवार आहेत, ही देखील त्यांची एक जमेची बाजू आहे. दुसऱ्या बाजूला जर ram satpute यांच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं तर त्यांची जमेची बाजू काय आहे की त्यामध्ये सर्वात मोठी जमेची बाजू म्हणजे भारतीय जनता पक्ष हा संपूर्ण देशामध्ये सध्या सत्तेवर आहे. मागच्या दोन हजार चौदापासून मागची दोन वर्ष या ठिकाणी खासदार जो आहे सोलापूर मतदारसंघामध्ये तर भाजपचा खासदार मोठ्या फरकानं निवडून आलेला आहे, ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा करिश्मा हा देखील त्यांची जमेची बाजू आहे. नरेंद्र मोदी स्वतः या ठिकाणी त्यांच्या प्रचारासाठी आले आणि त्यांनी सभा घेतली, ही देखील त्यांच्या दृष्टिकोनातून एक जमेची बाजू आहे. त्याचप्रमाणे जरी महाविकास आघाडीतले घटक जरी एकत्र दिसत असले तरी त्याच्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये, राजकीय घराण्यांमध्ये फाटाफूट झालेली आहे. तर त्याच्यामुळे एक भाऊ तिकडे महाविकास आघाडीकडे, एक भाऊ महायुतीकडे किंवा घरातला दुसरा उमेदवार महायुतीकडे, अशा बऱ्याच गोष्टी या जिल्ह्यामध्ये पण मोठी फाटाफूट घडलेली आहे. त्यामुळं बरेचसे जे पूर्वीचे महाविकास आघाडीचे म्हणून म्हटले जाणारे अनेक जे नेते होते ते आज आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गानं या ठिकाणी या महायुतीकडे वळालेले दिसतात, महायुतीच्या प्रचारामध्ये सहभागी झालेले दिसतात. या सगळ्या ram satpute यांच्या दृष्टिकोनातून जमेच्या बाजू आहे. praniti shinde यांच्या दृष्टिकोनातून जर वजा बाजू जर आपण बघायचे गे झालं तर त्यामध्ये असं दिसतं त्यांना की शहर मतदारसंघाच्या बाहेर त्यांनी यापूर्वी कधी फारसं पाहिलेलं नाही. म्हणजे त्यांचं जे कार्य आहे तर ते शहर मतदारसंघापुरतं मर्यादित होतं. एक पूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या नेत्या म्हणून त्यात उभं राहण्यासाठी किंवा त्यासाठी आजूबाजूच्याही पूर्ण तालुक्यांमध्ये वगैरे जो संपर्क असायला पाहिजे, त्या ठिकाणी काम असायला पाहिजे, तसं काम आत्तापर्यंत तरी त्यांनी केलेलं नाही. ही एक गोष्ट त्यांच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की वजा बाजू आहे. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे की त्या एकट्या वगळता पूर्ण जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघामध्ये जे आमदार आहेत तर ते महायुतीच्या बाजूचे आमदार निवडून आले आहेत मागच्या वेळेला. ही एक त्यांच्या दृष्टिकोनातून वजा मानता येईल अशी बाजू आहे. त्याचप्रमाणे असं म्हणजे sushilkumar shindeंच्या बाबतीत सांगता येतं की त्यांनी या ठिकाणी विद्यापीठ आणलं, त्या ठि डाळिंब संशोधन केंद्र आणलं, एन टी पी सी आणलं किंवा मग बोरामतीला विमानतळ करण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक एखादं मोठं या तालुक्यासाठी किंवा या मतदारसंघासाठी काहीतरी मोठं काहीतरी आणलं असं आत्तापर्यंत तरी काही घडलेलं नाही.
तर या मला असं वाटतं की त्यांच्या दृष्टिकोनातून ज्या वजा बाजू आहेत तर त्या आहेत. राम सातपु सातपुतेंचा जर आपण विचार केला तर त्यांच्या वजा बाजूंचा जर आपण विचार करायला गेलो तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की ते स्थानिक उमेदवार नाही, ते मूळचे बीड जिल्ह्यातले आहेत. ते माळशिरस मतदारसंघातून मागच्या वेळी आमदार म्हणून निवडून आले. ही जरी त्यांची जमेची बाजू असली तरी पण त्यांच्या दृष्टिकोनातून संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा संपर्क कुठेच कधी राहिलेला नाही एवढा. कार्यकर्ते जे आहेत तर ते पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांचा स्वतःचा पूर्ण जिल्ह्यामध्ये एक ज्याला असं आपलं म्हणता येईल की संपर्क होता, अशी परिस्थिती आत्तापर्यंत तरी नव्हती. दुसरी गोष्ट अशी आहे की मागच्या दहा वर्षामध्ये जे खासदार या ठिकाणी निवडून आले ते पहिले म्हणजे दोन हजार चौदामध्ये आलेले जे बनसोडे होते त्यांनी काहीच काम केले नाही मतदारसंघामध्ये. त्यानंतर निवडून आलेले जयसिद्धेश्वर स्वामी यांना तर सर्वजण मौनी बाबा असंच म्हणत होते आणि त्यांच्या काळातही काही काम झालं नाही. सोलापूरची महानगरपालिका भाजपच्या ताब्यामध्ये अनेक वर्षापासून, तरी सोलापूरमधली जी महत्त्वाची जी कामं आहेत की या ठिकाणी उड्डाणपूल होणे, शहरांमध्ये शहरांमधल्या समस्या सुटणे, पाण्याच्या समस्या सुटणे, अशा अनेक मूलभूत गोष्टी आहेत, तर ह्या मूलभूत गोष्टीसुद्धा घडलेल्या नाहीत. तर त्यामुळे बरेचसे लोक नाराज आहेत. तर ह्या गोष्टींचा जो तोटा आहे तर तो भाजपला आणि राम सातपुते यांना होऊ शकतो. तर एकंदरीत पण आपण जर बघायला गेलो तर ही जी लढत आहे तर ती एक लक्षवेधी लढत आहे. दोन्ही दोन्ही उमेदवार असे आहेत की त्यातील जो कोणी उमेदवार निवडून येईल तर त्या व्यक्तीला राष्ट्रीय स्तरावर मोठं कार्य करण्याचं, मंत्री होण्याचं सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे. कारण की त्यांचं शिक्षण, त्यांचा जनसंपर्क, त्यांचं एकंदर कार्य हे जे आहे तर ते बघितलं तर ते दोन्ही उमेदवार जे आहेत तर ते राष्ट्रीय स्तरावर यापुढच्या काळामध्ये निश्चितपणानं एक मोठे नेते म्हणून गाजणारच आहेत. फक्त ही लढत आता कोणाच्या बाजूनं घ कौल देते हे आपल्याला बघायचं आहे की राम सातपुते जे भाजपचे उमेदवार आहे ते बोलता बोलता भाषणामध्ये म्हणाले की ही उमेदवार काही राम सातपुते आणि praniti shinde अशी नाहीच आहे, तर ही लढत जी आहे तर ती नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यातली लढत आहे आणि आपल्याला नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे. म्हणजे मुद्दे जर आपण बघितले प्रचारामधले तर भाजपच्या प्रचारामध्ये नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणं, त्याचप्रमाणे राम मंदिराचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला जातो. आता स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा जर तुम्ही काँग्रेसला निवडून दिलं तर ते सर्व आरक्षणाच्या जागा जास्तीत जास्त ते अल्पसंख्याकांना देतील असे असा प्रकारचं त्यांनी आपल्या भाषणामध्ये मुद्दे मांडले. तर दुसऱ्या बाजूला मात्र जे महाविकास आघाडीचे जे लोक आहेत किंवा ते जे नेते आहेत तर ते मात्र अशी भूमिका मांडतायत की ही जी निवडणूक आहे तर ती यावेळेसची निवडणूक ही न्यायासाठी आहे, संविधान बचावण्यासाठी आहे, सर्वसामान्य माणसाला विकास करण्यासाठी आहे. तर अशा प्रकारचे मुद्दे या ठिकाणी दिसतात की भाजपच्या बाजूनं जास्त भावनिक मुद्दे किंवा मग विरोधकांना लक्ष्य करणं टीकेचं याच्यावर लक्ष दिलं जाताना आपल्याला दिसतं, तर काँग्रेसकडून विकासाचे मुद्दे जास्त मांडले जाताना दिसतात.
जवळच आलेलं आहे मतदान, एका आठवड्याच्या अंतरावर. पाहूयात आपण की कोण या लढतीमध्ये निवडून येत आहे. पण ही लढत खूप अटीतटीची आणि संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी होणार हे मात्र निश्चित आहे.